माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे अभय जगताप यांचे बंड शमविण्यात पक्षाला यश आले आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी लोकसभा निवडणुकीची प्रत्येक अपडेट आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. खुद्द खासदार शरद पवार व राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांची समजूत काढल्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात न उतरण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे माढ्यात महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पुढील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी अभय जगताप यांनी साताऱ्यात पत्रकारांशी संवाद साधला. जगताप म्हणाले, माढा लोकसभा मतदारसंघात आम्ही पक्षनिष्ठेने काम करत होतो. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अनेकांनी खासदार शरद पवार यांची साथ सोडली, तरीही आम्ही त्यांच्यासोबत राहून तुतारीचे काम माढा मतदारसंघात करत होतो. पण पक्षाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर आमचे कार्यकर्ते नाराज झाले. त्यांनी आम्ही केलेल्या तयारीच्या जोरावर अपक्ष लढण्याचा सल्ला दिला होता. पण खासदार शरद पवार व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी माझी समजूत काढली. तसेच त्यांना भविष्यात संधी दिली जाईल असाही शब्द दिला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची मने वळवली असून आम्ही यापुढेही शरद पवार यांच्या तुतारीसोबतच राहणार आहोत. तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी राहणार आहोत. जातीयवादी भाजपला रोखण्यासाठी आम्ही सदैव शरद पवार यांच्यासोबत राहणार आहोत. जयंत पाटील यांनी माढा लोकसभेचा सर्वे केला होता. यामध्ये मोहिते पाटील यांचे नाव आघाडीवर होते. त्यामुळे त्यांनी माझी समजूत काढली असून मला आणखी काम करण्याची गरज आहे. विधानसभेला संधी दिली जाणार आहे का, यावर अभय जगताप म्हणाले, त्यावेळी कोण उमेदवार असेल ते श्री पवारच ठरवतील. मी तशी मागणी केलेली नाही. ईडीची तुम्हाला भीती वाटत नाही का, यावर ते म्हणाले, आता ईडीची कारवाई कोणावरही होते, त्यामुळे माझ्यावर कारवाई झाल्यास आश्चर्य वाटायला नको, असेही त्यांनी स्पष्ट केले.